तर कोण महेश? ये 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 ये.
नमस्कार.
नमस्कार. काय बाबा?
काय ना, आलो इकडे चक्कर मारतोय, म्हणलं तुम्हाला भेटून जावा.
आणि काय रे हे झिपऱ्या कसल्या? हा, ते आकडे कुणीकडे पाडले?
काय करणार,
आणि ते कॉलर कॉलर बेट्या तुला दुमडायला येत नाही का? हे अशी पाहिजे का नाही खाली? हे काय असलं फॅशन?
स्टाईल निघाली हो आता.
काय निघाली ते शर्ट कुणीकडं, ते केस कुणीकडं, ते कॉलर कुणीकडं? काय बाबा तुमच्या हल्लीच्या पोरांचं आहे ना. आणि काय रे, काय विशेष माझ्याकडे आलायस?
काय म्हणलं, हे काम होतं म्हणलं भेटावं.
काम? <laughs> अरे बेट्या, अख्ख्या गावभर तू माझी बदनामी करत बोंबलत हिंडतो. हा, उन्हाळक्या करतोस ते वेगळंच, आणि बाकीची माझी बदनामी करतोय ती वेगळी. हा, आणि आता आज काम पडलं की आलाय गरीबासारखा हात जोडून.
काय, तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे.
काळ कसला आणि वेळ कसली. बरं बोल, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही म्हटलं, एक लग्नासाठी एक स्थळ बघा पोरगी, म्हटलं तुमच्याकडे असेल.
मी
हा.
माझ्याकडं स्थळ बघा म्हणून तू आज आलायस.
हो.
हं? बघ, स्थळ तर आपल्याकडं आहे,
हम्म.
आणि मी कसं करतो माहिती आहे का, की साधारण त्या योग्यतेप्रमाणे जर आपल्या गावात कोण असलं तर किंवा इतर ठिकाणी असलं तर मी सुचवत असतो. आता तुला तर माहीत आहे, आपण गावामध्ये बऱ्याच मुलांच्यासाठी स्थळं माझ्याकडे आली होती, त्यांचं व्यवस्थित जमवून दिलं, व्यवस्थित चाललेलं आहे त्यांचं.
म्हणून तर म्हटलं, मला कळालंय की सरपंच देतात चांगले स्थळ बघून, म्हणून तुमच्याकडे आलो, म्हटलं असेल तर
अरे पण काय माहिती आहे का, तुझं म्हणणं मला लक्षात आलं, पण काय मला पण एखाद्या मुलीचं स्थळ आलंय तर त्यांच्या पण काय तरी अपेक्षा असतात ना, मुलगा कसा असावा, काय असावा. आता जर ह्या मुलाचे गुण जर मला माहीत असतील तर मी कसं काय सुचवू बरं लोकांना, बाबा हे स्थळ चांगलं आहे म्हणून. हा, तुला काय वेड्या कसलं काय नाहीच.
बघा, एखादी गरीबाची असेल तर बघा.
अरे गरिबाची नाही, माझ्याकडं आली तर बरं का, जरा चांगल्यापैकी स्थळ आहे, अं, शिकलेले आहेत मुली.
हो. अच्छा. बर.
आणि तुला तर हल्ली माहीत आहे, मुलींच्या बाबतीत मुली सुद्धा एकदम जागरूक झालेल्या आहेत. त्यांच्या पण विशेष अशा काही मागण्या असतात की बाबा नवर नवरा मुलगा कसा पाहिजे, काय पाहिजे. आता माझ्याकडे जी स्थळं आलेत ना, तर ती मुलगी जी आहे ती डबल ग्रॅज्युएट आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आता तिला नोकरीवाला पाहिजे, चांगला सुशिक्षित, तर आता शिक्षण घेतलं म्हणल्यावर असणारच की. मग असं स्थळ आहे, कसं काय करायचं मग असं मला.
हा.
अरे त्यामुळं आहे ना स्थळ पण त्यांच्या अपेक्षा असतात.
अहो मग मी काय कमी आहे का? हा, माझ्याकडे बघा की जरा, मला सगळे हिरो लोक म्हणतात.
अरे हिरो म्हणतेच म्हणजे काय, ही असली झिपऱ्या वाढवल्या, कॉलर ताट केली म्हणजे काय काय हिरो झाला का? हा?
ते त्याच्यावर तर शान आहे आपले.
अरे त्याच्यावर शान आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे. मला एक सांग आता, आता जी मी स्थळ जे तुला सांगतोय त्या मुलीला डबल ग्रॅज्युएट ती मुलगी आहे, मग तिला शिकलेला मुलगा पाहिजे.
बर. हो.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं काय आपले दहावी बोर्ड आहे. दहावी बारावी बोर्ड.
दहावी बोर्ड.
हा.
अरे लायकी तरी आहे का तुझी? दहावीला पास झालाय का? नाही, मला माहित आहे तू दहावीत नापास झालायस.
पास आहे ना.
हं?
तुम्हाला कसं माहित?
मला कसं माहित म्हणजे आता गावातले माहिती असते की कोण काय करते, कोण अडक्या कोण करतंय, काय कोण शिकतंय काय नाही. हा, आता मला सांग, त्या डबल ग्रॅज्युएट मुलीला तुझी लायकी आहे का तिच्याजवळ उभं राहायची? दहावी नापास आहेस.
बरोबर.
हा, तिला चांगला नोकरीवाला मुलगा पाहिजे असं त्या स्थळाचं म्हणणं आहे. तुला आहे का नौकरी?
नाही.
एम I D सीत जातो तू, किती पगार आहे?
दहा बारा.
दहा बारा हजार. त्यात पण तू दांडे मारून गावातच बोंबलत असतो हिंडत. हा?
मग काय करणार सरपंच?
अरे लाज वाटली पाहिजे आपल्याला. आज मुली कुठं शिकलेल्या आहेत, त्या कशा चांगल्या पदावरती काम करतायत आणि तुम्हाला शाळा शिकणं होत नाही, नोकरी कशी तरी ती लागली दहा बारा हजाराची, तिथं तुम्हाला मेहनतीनं काम करणं होत नाही. हा, आणि आल्यावर तोंड करून माझं बन स्थळ बघा म्हणून. हा? त्या मुली ज्या स्थळ आलेल्या आहेत त्या शहरामधल्या आहेत. तू शहरामध्ये किंवा तुझं शहरातलं सोड, गावातलं तरी घर आहे का तुझं कडं नीटनेटकं राहणार?
नाही.
मग अरे काय तू ती म्हातारीला सांभाळायचं व्यवस्थित तर ती दिलं सोडून, तिच्याकडे लक्ष नसतंय, स्वतःच्या नुसत्या अशा झिपऱ्या उडवत नुसता हिंडायचं गावभर. काय हे अशा शिकलेल्या मुली आहेत आमच्याकडे. आणि आजकाल नुसते शिकलेलेच नाही, समजा कमी शिकलेली जरी असली तरी तिला असं वाटतं ना की बाबा नवरा आपला चांगला कामधंदा करणारा असावा, चार पैसे घरात कमवून आणणारा असावा, संसार व्यवस्थित करणारा असावा, निर्व्यसनी असावा. तुझं काय? हा, हाय का लायकी तुझी लग्न करायची?
ठीक आहे सरपंच, जातो मी आता.
काय रे, नाही करत का लग्न? ठीक आहे, सुधार जरा. यायला लग्न करायला निघाले. कट करा.